शुक्रवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील पाथरे येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या श्री चक्रधर ज्ञान मंदिराचा 16वा वर्धापन दिन सोहळा परमपूज्य महंत आचार्य श्री पुजदेकर बाबाजी, परमपूज्य महंत आचार्य श्री राजधर बाबाजी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पाथरे येथील सरपंच विष्णू बेंडकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे यांच्या हस्ते देवाला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तालुक्यातील पाथरे येथील श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन अशा श्री चक्रधर ज्ञान मंदिराचा 16वा वर्धापन दिन सोहळा शुक्रवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पहाटे 5 वाजता श्री मूर्तीस मंगल स्नान, सकाळी 7 वाजता गीतापाठ, सकाळी 9 वाजता पाथरे येथील सरपंच विष्णू बेंडकुळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून घोटी येथील परमपूज्य महंत श्री आचार्य पूजदेकर बाबाजी, संवत्सर येथील परमपूज्य महंत आचार्य श्री राजधर बाबाजी, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी, पाथरे येथील मंदिराचे ट्रस्ट संचालक दामोदर महानुभाव आदी उपस्थित होते. त्यानंतर सकाळी 10 वाजता वांबोरी येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार गिरीशराज शास्त्रीजी महानुभाव यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर या सोहळ्याची सांगता आरती व महाप्रसादाने करण्यात आली. यावेळी महानुभाव पंथीय भाविक, पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ महंत तथा विविध ठिकाणाहून आलेले मान्यवर व भाविक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या कृपेने कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय मम गुरुवर्य संवत्सर आश्रमाचे संचालक पूजनीय श्री मोठे बाबाजी यांच्या शुभचिंतनाने, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय महानुभाव आश्रम शिक्षण संस्था पूजनीय श्री आचार्य श्री मामाजी यांच्या प्रसन्नतेने आज या ठिकाणी श्री चक्रधर मंदिराचा 16वा वर्धापन दिन या ठिकाणी पाथरे या गावामध्ये असलेलं मंदिर, या मंदिराचा वर्धापन दिन आम्ही साजरा करीत आहोत. या मंदिराची उभारणी 2005मध्ये मंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि 2005मध्ये 10/2/2005मध्ये या मंदिराचं उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे.
हे मंदिर बांधण्याचा उद्देश असा आहे का शिर्डी सिन्नर रोड हा नाशिक रोड असल्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची आणि साधू संतांची हा येण्या जाण्याचा रस्ता आहे, प्रवाह आहे आणि या प्रवाहामध्ये या पाथरे गावात आपल्याकडून या धर्माची आणि भगवान चक्र स्वामींच्या भक्त लोकांची, साधू संतांची सेवा घडावी या उद्देशाने या ठिकाणी ही जागा आपण विकत घेऊन आणि हा आश्रम आणि मंदिर या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि मंदिर 2001मध्ये या ठिकाणी आश्रम निर्माण केलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी 2005मध्ये या पाथरे गावामध्ये श्री चक्रधर ज्ञान मंदिर हे निर्माण झालेलं आहे. आणि तेव्हापासून दरवर्षी साधू संतांच्या उपस्थितीमध्ये आणि भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दरवर्षी 10/2/2005 पासून तर आत्तापर्यंत दरवर्षी हा दिवस वर्धापन दिन या ठिकाणी आम्ही साजरा करीत असतो. म्हणून आज 16वा वर्धापन दिन साजरा करीत असताना या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय घोटी निवासी पुजदेकर बाबा या ठिकाणी आलेले आहे. त्याचप्रमाणे महानुभाव आश्रम संवत्सर आश्रमाचे संचालक आदरणीय श्री बाबाजी या ठिकाणी आलेले आहे. त्याचप्रमाणे आमचे सद्भक्त ज्यांच्या हस्ते मूर्तीस गंधाक्षदा विडा समर्पित झालेला आहे असे आदरणीय श्री राजेश आबा परजणे अर्थात गोदावरी दूध संघाचे चेअरमन आबा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या सिन्नर तालुक्याचे वैभव असलेले दत्ता गोसावी हे आमच्या नाशिक जिल्ह्याला सुपरिचित आहे आणि भाऊंचं या ठिकाणी अगत्य आम्ही त्यांना या ठिकाणी निमंत्रण देऊन भाऊ या ठिकाणी उपस्थित झाले. भाऊंच्या हस्ते श्रीमूर्तीस पुष्पहार विडा समर्पित या ठिकाणी भाऊंच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आणि या 16व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाला नेटकी सुरुवात झालेली आहे. आणि उत्तरोत्तर अशी आपली धर्माची सेवा, साधू संतांची सेवा, भक्तांची सेवा या आश्रमाच्या माध्यमातून सतत घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आपण दत्ताभाऊ आणि त्यांची सर्व न्यूज चॅनलची जी टीम या ठिकाणी आलेली आहे या सर्व न्यूज चॅनलला मी महानुभाव आश्रम पाथरे या आश्रमाच्या वतीनं मी धन्यवाद त्यांना देतो आणि आभारी त्यांचा आहे.